दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी औसा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचारसभेसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार सभेसाठी येणार असल्याची माहिती समजताच छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय कुमार घाडगे पाटील यांनी सभा उधळून लावण्याचा केला होता इशारा. ही माहिती मिळताच पोलिसांनी विजय घाडगे पाटील यांना घेतले ताब्यात. पहा सविस्तर माहिती. काही दिवसापूर्वी लातूर शासकीय विश्रामगृह या ठिकाणी छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांनी यांना सूरज चव्हाण यांनी बेदम मारहाण केल्याच्या अनुषंगाने विजय घाडगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सूरज चव्हाण यांना पक्षातून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी केली होती. त्या अनुषंगाने सूरज चव्हाण यांना पक्षातून काढण्याचा शब्द न पाळल्याने अजित पवार यांची औशातील सभा उधळण्यात येण्याचा इशारा घाडगे पाटील यांनी केल्यामुळे पोलिसांनी त्यांना घेतले ताब्यात. India star news nine Marathi, Maharashtra, Ausa.